नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल कोरडे दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोलाच्या रेडिओ व्हिजन या ऑनलाईन रेडिओ चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मराठी चित्रपट हा आपल्या सगळ्यांच्याच आवडीचा विषय आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत पल्याड या गाजलेल्या चित्रपटाचे लेखक के सुदर्शन म्हणजेच सुदर्शन खंडागळे यांची मुलाखत ऐकूया. ही मुलाखत घेतली आहे आर जे स्वप्नाली जहागीरदार यांनी.
असं म्हणतात, फुलाला चित्रकलेचा डिप्लोमा असावा लागत नाही. ते ज्या मातीतून फुलून रुजतं तिथेच त्याचे रंग दडलेले असतात. कथा लेखनाचंही असंच आहे. कथा, पटकथा, संवाद या सकस मातीतून उमलणारे इथलं स्वरूप एखादा चित्रपट वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतो. पल्याड ह्या कथा लेखनाचंही असंच. या आपल्या मराठमोळ्या चित्रपटाने साता समुद्रापार डंका वाजवत थेट अमेरिकेच्या फोर्ब्स मॅगझिन पर्यंत मजल मारली. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार पटकावले. याच कथा, पटकथा, संवाद लेखक सुदर्शन खंडागळे उर्फ के सुदर्शन यांच्याशी आज आपण संवाद साधूया. नमस्कार सुदर्शन, कसे आहात?
नमस्कार.
आम्हाला श्रोत्यांना जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला पल्याड कशी सुचली? पल्याड नेमकं आहे तरी काय?
पल्याड कशी सुचली म्हणाल तर एखाद्या लेखकाला त्याच्या सभोवती घडलेल्या घटनेला गोष्टीत रूपांतरित करण्याची कला अवगत असते. मी असं म्हणेल की चित्रपट लेखक हा त्याच्या सोबत घडलेल्या सर्व घटनांना तो त्या गोष्टीतल्या एका कोपऱ्यात उभा राहून अनुभवत असतो, बघत असतो. परिणामी त्या गोष्टीला नंतर तो त्याच्या पद्धतीने उत्कृष्ट स्क्रीन प्ले आणि त्यातील पात्रांना उत्कृष्ट संवाद देऊन त्या घटनेची मजा आणि महत्व वाढत असतं. असाच काहीसा प्रकार पल्याडच्या बाबतीत घडला. मी एक दिवस नॅशनल जॉब नाही, doctor, engineer, collector, class one officer, businessman असं काहीतरी बनायचं असेल, परंतु पिढीजात परंपरा आणि बुरचटलेल्या विचारांच्या हुकुमशाही समोर बोलताना त्याच परिवारातील लहान मुलगा हुकुमशाहीला आणि समाजाला आव्हान देतो आणि शिक्षणाला प्राधान्य देतो, तेव्हा खऱ्या अर्थाने एक सामाजिक बदल घडायला लागतो.
अच्छा,
मग सुरू होतो तो प्रवास जो की मला कथेमध्ये मांडायचा होता.
खूप सुंदर प्रवास आहे पल्याडचा आणि विषय पण खूप चांगला हाताळला गेलाय त्याच्यात.
अडचणी खूप आल्या. लॉकडाऊन चालू होतं, त्यानंतर लॉकडाऊन मध्ये चित्रपट थांबली गेली होती, त्याच्यानंतर पुन्हा चालू झाली, त्याच्यानंतर हे सगळं. आणि खूप काय म्हणतात ना की ज्या गोष्टींना अडचणी येतात त्याच गोष्टी सक्सेस मिळवतात.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
या चित्रपटाने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप सारे अवॉर्ड्स घेतले. म्हणजे अमेरिकेसारख्या बलाढ्य देशात सुद्धा धुमाकूळ घातला. आपल्या मराठीची भुरळ विदेशी देशांच्या घरादारापर्यंत पोहोचवली. तर एकूण किती पुरस्कार मिळाले या चित्रपटाला?
पल्याडला अवॉर्ड म्हणलं, अवॉर्ड तर खूप सारे मिळाले, त्यात मला आठवतं ते सांगतो. अमेरिकेच्या फोर्ब्स मॅगझिननी पल्याडची दखल घेतली आणि त्यांच्या ऑनलाईन पोर्टलवर चित्रपटाची संपूर्ण मुलाखत छापली. तसेच महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने त्रेपन्नाव्या गोवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी पल्याडची निवड केली होती. त्यानंतर सिनेक्वेस्ट फिल्म्स आणि V R festival U S A आणि रिचमंड आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव U S A, Asia film week चीन, त्याच्यानंतर Asia film art international film festival हाँगकाँग, त्याच्यानंतर मला वाटतं दक्षिण आशिया आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव टोरंटोला फिल्म गेली होती, त्याच्यामध्येही अवॉर्ड मिळाले.
हं. अच्छा.
बॉल्टॉन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव स्वीडनमध्ये झाला होता, त्याच्यातही मिळालं. आणि cine making international film festival ढाकामध्ये.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव टोकियो, त्याच्यानंतर दक्षिण आशियाई चित्रपट महोत्सव मॉन्ट्रियल आणि बाराव्या दादासाहेब फाळके चित्रपट महोत्सव नवी दिल्ली.
अच्छा.
त्याच्यानंतर कलेला फिल्म फेस्टिवल होतं स्पेनमध्ये, आठवत ना, त्याच्यातही भेटला.
हं.
त्यानंतर Black Swan international film festival होतं कोलकात्यात.
हं. हं.
आपल्या रत्नागिरीलाही रत्नागिरीमध्ये कोकण मराठी चित्रपट महोत्सव भरला होता, त्याच्यातही फिल्मला अप्रिशिएशनही मिळालं, अवॉर्ड्सही मिळाले.
हं.
त्यानंतर गंगटोक आंतरराष्ट्रीय महोत्सव होता सिक्कीममध्ये, त्यांचेही अवॉर्ड मिळाले.
हं.
अंबरनाथ फिल्म फेस्टिवल होतं मुंबईमध्ये. त्याच्यानंतर नवी दिल्ली आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव नवी दिल्ली, हा नवी दिल्ली, त्यातही अवॉर्ड मिळाले.
हं.
आणि आत्ताच काही दिवसाआधी doctor Babasaheb Ambedkar international film festival दोन हजार तेवीस, माझ्या मते मागच्या काही दिवसातच ते अवॉर्ड डिक्लेअर झाले आणि त्यात मला पल्याड या चित्रपटासाठी दोन महत्वाच्या विभागात पुरस्कार मिळाला. त्यामध्ये सर्वोत्कृष्ट लेखक आणि सर्वोत्कृष्ट पटकथा म्हणून मला सन्मानित करण्यात आलं होतं.
खूप खूप छान आहे आणि मला वाटतं लेखकांचा सन्मान होणं जास्ती गरजेचं आहे. आणि पल्ल्याडच्या बाबतीत जे काही घडलं तर मला असं वाटतं की ते मराठी माणसासाठीच नाही तर जागतिक म्हणजे भारतीय पातळीवर सुद्धा सगळ्यांसाठी खूप कौतुकास्पद आहे, कारण कुणालाच एवढे अवॉर्ड मिळत नाहीत. तर खूप छान आहे. पण असं म्हणतात आता की मराठी चित्रपट कमी बनतात आणि मराठी प्रेक्षकच मराठी चित्रपटांकडे पाठ फिरवतोय. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणावंसं वाटेल, काय सांगावंसं वाटेल?
मराठी प्रेक्षकांनी आपल्या मात मातीतला सिनेमा, आपला मराठी सिनेमा जर थिएटरला जाऊन बघितला तर मराठी चित्रपट खऱ्या अर्थाने दर्जेदार निर्मिती करत राहील आणि निर्माते प्रॉफिट मिळाला, त्यामुळं परिणामी ते नवीन नवीन निर्माते तयार होतील. साऊथमध्ये साऊथ साईडला असं नाही होत. आज कोणतीही साऊथची फिल्म जर तयार झाली तर ते त्या फिल्मला सपोर्ट करतात आणि फिल्म थिएटरला जाऊन बघतात, त्यामुळे चांगला प्रॉफिट त्यांना येतो आणि बॅक टू बॅक त्या साऊथच्या मूवीज येत असतात, लोक बघतात, त्यामुळे निर्मात्यांनाही त्याचं बेनिफिट मिळतं, जास्तीत जास्त प्रॉफिट मिळतो. दुसरं काही कारण नाही.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे मराठी चित्रपट सृष्टी जर समृद्ध व्हायची असेल तर मराठी प्रेक्षकांची त्याला म्हणजे प्रेक्षकांची मदत त्याला हवी आहे, प्रेक्षकांची दाद त्याला हवी आहे, असं थोडक्यात तुम्हाला
शंभर टक्के. कारण लोक नाटकं, मला माहिती, मी पुण्यात ज्यावेळेस होतो, ज्यावेळेस मी पुण्यात होतो, मुंबईला होतो, त्यावेळेस मी बघितलं की लोक नाटकं बघतात, परंतु चित्रपट का बघत नाही माहित नाही. पण जेवढे पण बघतात, रसिक आहेत, ज्यांना बघायचं ते बघतातच. मला असं वाटतं की सर्वांनी किमान मराठी चित्रपट बघून आणि त्याच्यानंतर जसं जसं हे दिवस बदलतील त्यावेळेस मराठी चित्रपट चांगला गल्लाही कमवेल चांगला. आणि आहेत उदाहरणं, सैराट आहेत, परत आताच वेड, आताच नुकताच रिलीज झालेला वेड आहे, किंवा असे बहुतेक चित्रपट आहेत ज्यांनी इतिहास केलाय. मराठी चित्रपट काही कमी नाहीये, त्याच्यामुळं लोकांनी त्याच्यात पैसा गुंतवावा असं मला वाटतं,
तुमच्याबद्दल इतकं सगळं ऐकून पल्याड
नाही की दुसरेच.
बरोबर आहे. अगदी बरोबर. सुदर्शनजी, तुमच्याबरोबर गप्पा मारून खूप छान वाटलं आणि एकदाच आम्हाला नाही, तुमच्याशी वारंवार गप्पा मारण्याची इच्छा होते. तुमचे जेव्हा नवीन प्रोजेक्ट येतील तेव्हा आपण परत गप्पा मारू आणि तोपर्यंत इथेच थांबूया. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. धन्यवाद.
धन्यवाद.